नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. आज आपण अशी ट्रिक घेऊन आलेलो आहोत, एक अशी माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की पहा, स्किप करू नका. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत जरूर शेअर करा. इयत्ता चौथी प्रोजेक्ट बुक आहे हे बनवलेलं विद्यार्थ्यांनी किती सुंदर बनवलं आहे पहा. इंडेक्समध्ये पाहू शकताय तुम्ही, चार सब्जेक्टचे चार प्रोजेक्ट आहेत. इयत्ता चौथी डिव्हिजन बी तुम्ही पाहू शकताय. तर पहिला प्रोजेक्ट आहे पहा, झाडांपासून बनवणाऱ्या वस्तू. तर कोणकोणत्या वस्तू आपलं झाड देतं, मग पानापासून आपण पालेभाज्या असतील, अगदी चहा पावडर असेल, झाडांच्या फांद्यापासून लाकडी फळ्या असतील, छोट्या छोट्या गोष्टी असतील, हे समर सीझनमध्ये वापरणारे क्लोथ्स असतील. तर या बाबतीत एक अतिशय छान असे उपक्रम विद्यार्थ्यांना दिले जातात आणि मुलांनी ते अतिशय सुंदर बनवलेले आहेत. खूप छान डेकोरेटिव्ह केले आहेत आणि स्वतःच्याच हँडरायटिंगमध्ये लिहिलेले आहेत, कारण प्रोजेक्ट बुकमध्ये कोणाची हँडरायटिंग चालत नाही. इथे घड्याळाचा प्रोजेक्ट आहे, तुम्हाला किती वाजलेले आहेत असं दिलेलं आहे आणि तेवढे म्हणजे जर सव्वा दोन वाजले असतील तर एक काटा दोनवर आणि दुसरा काटा तीनवरती असं दिसलं पाहिजे तुम्हाला. तीन जर असतील तर घड्याळामध्ये पाहू शकता तुम्ही. तर तसे कलरचे पिक्चर तिथं कट करून चिपकवले आहेत, अतिशय छान डेकोरेटिव्ह. खाली लिहिले पहा, थर्टी मिनिट्स पास्ट थ्री म्हणजे तीन वाजून तीस मिनिट झालेले आहेत. दुसरा प्रोजेक्ट आहे मारीगोल्ड. तर मारीगोल्ड म्हणजे आपलं ह्याचं फूल, झेंडूचं फूल. तर झेंडूच्या फुलाचं झाड, टीचरचा रिमार्क पण खूप छान आला आहे, कारण स्केच खूप सुंदर आलेला आहे, त्यामुळे ते दिसतंही अट्रॅक्टिव्ह. येलोच पेपर आहे तरीही येलो पेपरवर हायलाईट होत आहे. तर अशा प्रकारचे सर्व उपक्रम यामध्ये दिले आहेत. त्यानंतर संत गाडगे बाबा याविषयी थोडीशी माहिती आणि त्यांचं पिक्चर या बाजूला चिपकवलेलं आहे, त्यामुळे अजूनच अट्रॅक्टिव्ह वाटत आहे. आणि इथे घरातील नित्यनेमाने केलेली कामं मुलांचे जे असतात ती. तर नंतर फायरचा एक आहे, फायर म्हणजे आपली होळी, ज्वालामुखी, सॉरी ज्वालामुखीचा एक प्रोजेक्ट आहे, तोही तुम्ही पाहू शकता. वोल्कॅनोज इरप्शन असं म्हटलेलं आहे. तर अतिशय सुंदर असा प्रोजेक्ट बनलेला आहे, वही तुम्ही पाहू शकता. होली होलीविषयी आहे, तर रंगीबेरंगी चित्र कात्रणं करून इथे चिपकवले आहे, त्याची माहिती दोन दोन ओळीमध्ये त्या सणाची सण सणांची माहिती इथे लिहिली आहे. तर अशा प्रकारे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला दररोजच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येत राहील. आपल्या व्हिडिओ इयत्ता पहिली ते दहावीपर्यंतच्या सर्व विषयांचे सर्व व्हिडिओ येत असतात. अगदी आपली माहितीपूर्ण आणि संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मी दिलेला आहे. तर तुम्हीसुद्धा अशी उपक्रम वही तयार करू शकता आणि स्वतःच्या शाळेमध्ये साठी सुद्धा आणि स्वतःच्या माहितीसाठी सुद्धा. तर भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye, see you, thank you for watching my channel, thank you.